Kansassen. Kom igjen. Kom igjen. Kom igjen. So, ein Gehirn schwarz. So Chom. मन सरल दोन्ही हात काढवाला चिकटलेले श्वासाबरोबर सावकाश खाली एकदम रिलॅक्स परत एकदम खरा श्वास जाऊ द्या हात एकदम सरळ जाऊ द्या सरळ जाऊ सरळ देतान सावकाश हात सोडत सोडत खाली एकदम रिलॅक्स एकदम रिलॅक्स परत एकदम खरा श्वास जाऊ द्या वर जाऊ द्या वर सावकाश श्वास सडत सडत हात सदर हृदयाजवळ हात श्वासाबरोबर वर जायचे आणि विरुद्ध दृशीले प्राण्यावर खाली यायचे भरा श्वास जव देवर जमेवर जव देवर तळवे विरुद्ध दिशेला सावकाश हात खाली एकदम वेगळे परत एकदम भरा श्वास जदेवर जमेवर देता जातात तळवे विरुद्ध दिशेला सावकाश हात खाली एकदम रिलॅक्स परत एकदम श्वास जवळ जवळ जातात जातात तळवे विरुद्ध दिशेला सावकाश हात खाली एकदम रिलॅक्स एकदम रिलॅक्स दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधायचे आहेत जवळ हात तळवे विरुद्ध दिशेला वर डोक्याच्या वर हाताचे किंवा म्हणजे काय म्हणायचंय आकाशाकडे गुन्हे हात सरळ दुनिहाट कावलं पुढे चार पाच पावलं पाठीमागे पंच्या एकदम रिलाय व्यवस्थित चार पाच पावलं पुढे चार पाच पाऊल पाठीमागे आता फक्त टाकेवर फक्त टाच चार पाच पुढे चार पाच पाहून पाठीमाग फक्त टाच फक्त टाच फक्त टाच सावकाश दोन्ही हात साइड खाली एक गेहरा श्वास छोड लो और एक गेहरा श्वास छोड़ दो एकदम रिलैक्स एक

यावर जवळ उजवीकडे खाली उज्जिकडे खाली जवळखाच नॉर्मल श्वासोश्वास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा श्वास यावर यावर एकदम रिलॅक्स श्वास भरायचा आहे

চার পাঁচ সবকুড়ে হাত শেলা হাত একদম রিল্যাক্স একদম রিল্যাক্স একস্বাস ছো গুড় দোনে হাত वाटेवर ठेवायचे श्वासाबरोबर डावी करून तुम्ही गोल फिरवायचे आहे चला श्वासाबरोबर एक दोन तीन चार पाच विरुद्ध दिशेने एक दोन तीन चार पाच एकदम रिलॅक्स

दोन्ही हात कमरेवर दोन्ही हात कमरेवरच ठेवायचे श्वासाबरोबर कमरे ठेवायचे तीन चार पाच विरुद्ध दिशेने बांधला एक दोन तीन, एक दोन, तीन, चार पाच एकदम दोन्ही हात खांद्यावर पाच गोट खांद्यावर चिक कोपरे गोठ ठेवायची श्वासा बरोबर उडून पाठी एक कोपऱ्याला कोपरे चिटक पाहिजे पुढे दोन श्वासाबरोबर तीन चार पाच विरुद्ध दिशे एक दोन दोन तीन चार पाच अपडाऊन एक दोन तीन चार पाच अवकाश हात खाली हाताच्या पोटांमध्ये जास्तीत जास्त ताण द्या हात सरळ ठेवा आणिच्या ठिकाणी चिटकोण श्वास भरायचा अगोदर फक्त खाली वर उडायचे चला श्वासा बरोबर पाच वेळेस एक दोन दो दो तीन चार पाच तेच खाली गोल फिरवायचे एक दोन तीन चार पाच विरुद्ध दिशेने एक दोन हा चला तीन हात कमरेवर अंगठे बरोबर पाठीच्या मणक्यावर ठेवायचे अंगठे बरोबर पाठीच्या मणक्यावर ठेवायचे श्वास भरायचा आणि जास्तीत जास्त शक्य आहे तेवढा पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करायचा नॉर्मल श्वास वळूया पाठीमाग केल्यानंतर चला भरा श्वास चौदे श्वास सोडत सोडत मागे जवळ मागे जवळ मागे थांबा तिथंच नॉर्मल श्वास श्वास एक दोन तीन चार wow शोड़ा, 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 खानी श्वास सोडत सोडत खाली जायचं खरा श्वास जाऊ द्या खाली जाऊ द्या खाली जाऊ एकदम रिलॅक्स सावकाश खाली जायचंय पंधरा अंक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ

15 श्वास यावन यावन एकदम रिलॅक्स दोन्ही हात सरळ वर पाय काढून घ्यायचा दोन्ही उजवीला सावकाश आत घ्या एकदम रिलॅक्स एक गहरा श्वास छोड़ और एक गहरा श्वास छोड़ 15 18 जोरत जोश के साथ यानी काय सात आठ जोड बरोबर पंचेचाळीस मिनिटांची क्रिया करूया सर बरोबर क्रिया जोश के साथ जोरात अव्या वाजवण्याचे आहे सगळ्यांच्या एक साथ वाजल्या पाहिजे चौदा चला अंदर श्वास छोड़ प्रार्थना योगे न चित्त पदे न वाचा योगेन चित्तस्य पदेन वाचा मलम शरीरस्य से चैवद्यकेनम मलम शरीर से चैवद्यकेनम योपा करुतम प्रवरम नीना योपा

दंडकारणाची सावकाश खाली या तीन पाच तास या खाली खाल्यानंतर दोन्ही हात विभक्त करा डोकं कोर्जेकडे नेण्याचा प्रयत्न करा हातांचा पायांच्या पंजांना स्पर्श करा डोकं कुर्ग्याकडे पाच असता सण जानकपाल असन चार डावा पाय फक्त मागे घ्या डाव्या पायाचा चौडा खाली टाका डाव्या उडगा पुढे खेचत कमरेला खाली पाहायचं वर आकाशाकडे जास्तीत जास्त आकाशाकडे वर उजवा पाय हा दोन्ही हातांच्या मध्ये असला पाहिजे दोन्ही हातांची बोट आणि पायाची बोटे उजव्या पायाची पंधरा बोट एका ओळीत असावी जास्तीत जास्त आकाशाकडे वर बघण्याचा प्रयत्न करा अस्वसंचलना संचार उजवा पण पाठीमागे घ्या दोन्ही पाय एकत्र ठेवा किंवा दोन्ही पायामध्ये शोल्डर डिस्टन्स घ्या मागे गेला अगोदर टाचा टेकवा आणि आमच्यावर समोर या कमरेपासून खांद्यापर्यंत एकदम फ्लॅट चतुरंग दंड कमरेला वरती घ्या करा थोडस आणि आकाशाकडे वर बघायचंय चतुरंग दंडासन आता तिथं जागेवर गुडघे टेकवा छाती टेकवा छातीनंतर हानवटी किंवा टेकवा छती नंतर हानवटी किंवा टेकवा अष्टांग नसन दोन्ही कोपोरबरकडे चिकटलेले असायला पाहिजेत श्वास घ्या सोडा नॉर्मल श्वास चालत असायला पाहिजे नॉर्मल श्वास घ्यायचा आहे पायाचे सोडे खाली जाऊ द्या तसच पुढे सारख्या सारखा असण सात कमरेपर्यंतचा भाग जमिनीला टेकवायचा आहे पूर्ण दोन्ही पाय एकत्रित ठेवा किंवा अंतर ठेवा थोडस पूर्ण पाय जमिनीला टेकला पाहिजे आकाशाकडे वर बघायचंय जास्तीत जास्त आकाशाकडे बघा सात आमच्यावर पाठीमागे लिहायचंय कोण आहे फक्त आमचे टिकवायचे माझे लिहायचंय त्याचा टिकवा खनवटी आत घ्या कणखाला लावा हनवटी कंठाल लावायचे कंप्लीट कम्प्लीट आहे कोपरात हात सरळ ठेवायचे प्रॉपर कमरेतून आहे बघायचंय प्रॉपर कमरेतून बघा डासा टाकेल तर व मागे गुडघ्यात पायसरळ डावा पाहिजे हातांमध्ये घ्या उजव्या पाहिजे खाली टाका उभ्या गुडघ्याला खेचत पुढे आणा आकाशाकडे वर पाहायचंय पुन्हा एकदा आश्वासन दिलं नसाल हो उजव्या मांडीला वरच्या पदने जोरात ताण पडला पाहिजे डाव्या पाहिजे आणि मांडी एकत्र व्हायला पाहिजे उजवा पाय गुडघ्याकडे जाऊ द्या जाणू कपाला सण पुन्हा एकदा पाच वाजता सण जाऊ देत मागे फार तर टाचायला मागे पकडा आणि डोकं उडग्याकडे रेटा गुडघ्यात पायसर ठेवून यावरती अखरा असतोत्तारास पुन्हा एकदा ताम द्यायचा आहे जोरा चौद्यात मागे बॅलन्स घे बारा नमस्कार असे नमहा दुसरा दोन असतो सीन पास चार उजवाय पाठीमध्ये अस्वसंतलन असल पाच धावा दंडा चतुरंगदंडा आकाशाकडे बघायचं बर कमरे पासून खाल्ल्यापर्यंत बाप समांतर आहे कमरेला वरती उत्कृष्ट अगदीच खाली नाही घालवायचं समांतर आकाशाकडे बघायचंय गुडगे छाती कपाट एक वाष्ट कमरेला वरतीच ठेवा खालून एकदम भरपूर मोठी बैलगाडी गेली पाहिजे गे गे गे। पाय तेवढे खाली तसंच पुढे सरकार सरपासनसा सात पर्यंतचा भाग जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा नाविस्थानावरती ताण पडला पाहिजे बरोबर अपोजिट साईडला पाठीमागे पाठीच्या गाण्यावरती चौदा पंधरा मार्ग ते दहा असतो पहा आमच्यावर पाठी वगैरे या एकदा कॅलेंडर बंद कंप्लीट हा मटी कंठा लावा डोका त्या खांद्यांच्या कमरेतून बरोबर बरोबर पर्वत असा उजवा पाय दोन्ही हातांमध्ये हस्तसंचलन असं डाव्या गुडघ्याला खेचत पुढे आणा कमरेचा भाग खाली बघायचं आहे कशाकडे वर प्रॉपर वरती बघा डावा पाय शेजारी दहा डोकं गुडघ्याकडे यह वर्कोतना सन नमस्कार स्थिति बार ओम सूर्य देवाय नमः तीसरा देवा तेसरा दो सारी दावा पाय पाठ्य चार उज्वाठेमगे प तांग नन्नासन गुडघे छाती कपाटीजवळ सहा सर्पासना कशाकडे लक्ष द्या सहा रोतासन पण मध्ये करताले क्वा तुमरे 30% आ धावपड दुनियात मध्ये जाऊ उजवा पाहिजे एनर्जीने दहा गोकुल यात्रे यावर त्यात्रा नमस्कार शिपी बा ओम भानवे

उजवा पाय तुम्ही हातांमध्ये नव डावा पैसेकडे यावरती अकरा ओम खगाय नम ओम खगाय नम पात्व दोन पुन्हा सांगित डावा चार उजवा पाय पाठवे पाच अष्टानासन गुडगे छती कपाट येतो सहा सर्पासना कशाकडे लक्ष द्या सहा परगे टादर येतो आठ दहावा पाय दोन छप्पन मध्ये नऊ उजवा पाय शेजारी दहा यावरती अकरा नमस्कार शेती बाळा ओम कृष्णे

पाठ मागे पाच अष्टांग नमुनासन सहा सर्पासन सात पर्वतासन आठ डावा पाय पुढे भुजवा पाय शे धा यावरती अकरा मी लास्ट सूर्य नमस्कार केले आपण आठवा ओम श्री सवित्र नारा ओम श्री सूर्य सविनारायण नमो नम दोन तीन उजवा उजवाठे चार डावापार पाठवले पाच अष्टामनासन सहा सर्पासन सहा पर्वतासन आठ उजवा पाय दोन शतांमध्ये नऊ दो, दहावा पैसे तरी हां यावर द्या नमस्कार दोन मिनिटर दोन मिनिटर श्वासन करूयात श्वासाला कंट्रोल करूयात आणि नंतर आपण रिश्ते प्राणी सांगतो टेकणारे गोड बाहेरचं गोटा टेकेल तर हात आकाशाकडे श्वासावरती लक्ष केंद्रित येणारा श्वास आणि जाणारा श्वास गळेबंद ठेवायचे आहेत बाकी संपूर्ण शरीर निश्चल ठेवायचं आहे श्वासन संपूर्ण शरीराला एकदम रिलॅक्स आज फक्त आपण आठच सूर्यनमस्कार या ठिकाणी घेतलेले आहेत

कासगतीने हो श्वास चालू ठेवण्याचा प्रयत्न करावा आयुष्य वाढेल एकदम रिलॅक्स संपूर्ण शरीराला रिलॅक्स करायचं आहे पोटाचे अनसार कमी झाले असेल तर अवयवांना थोडं रिलॅक्स करा नंतर आपणाऱ्या थ्रेष्ठिक प्राणायामध्ये देखील शवासन आहे त्यामध्ये आपण त्याचा अधिक लाभ घेऊया